काय वाटतं, कसं वाटतं?
नाही, अतिशय छान आहे, सुंदर आहे. अ, खरं तर अ, हा पुढाकार अ, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले अ, सन्माननीय वायकर साहेब, मला जेवढं आठवतं हा पुढाकार त्यांनी घेतलेला होता आणि अ, नगरपालिकेने त्याला अ, जोडून एक चांगलं एक चांगली वास्तू उभी केली, अ, अभिमानाची वास्तू उभी केली. अ, छत्रपती शिवाजी महाराजांचं ची वास्तू उभी करणं हे खरोखरच आमच्यासारख्या शिवभक्तांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि अ, त्यांच्या वास्तूमध्ये आल्यानंतर अचानक भावुकच होता व्हायला होतं आणि म्हणून अ, ही आता चांगली मेंटेन राहावी. अ, नगरपालिकेच्या सगळे जेवढे आहेत, मला त्यांना एवढीच विनंती करायची आहे, हे सगळं देखणं आपण जे काय उभं करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची ही वास्तू आहे, ती अनेक वर्ष, वर्षोनवर्ष, अनेक पिढ्यांना ही अशीच आज जशी चकचकीत आहेत तशीच शंभर दोनशे वर्षानंतर सुद्धा ती चकचकीत दिसली पाहिजे. आपण जसा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा वर्षोनवर्ष सांगत आलो तशीच वास्तू ही टिकली पाहिजे. म्हणजे येणाऱ्या प्रत्येक पिढीला आमचे महाराज आणि ही सगळी वास्तू जशी आहे, ज्या कारणासाठी बनवली त्या कारणासाठी त्या पिढीला कळावं. आणि परत एकदा मी सन्माननीय वायकर साहेबांचे आभार व्यक्त करतो, कारण का त्यांनी मला वाटतं स्वखर्चानी ह्याची ही सुरुवात केली, बरोबर आहे ना? अ, अ, पुतळा उभा केला आणि ज्यांनी पुतळा उभा केला माझ्या माहितीनुसार ते चिपळूणचेच आहेत, जे शिल्पकार आहेत, शिरगावकर म्हणून आहेत. त्या गोष्टीचाही आनंद आहे. आम्हाला कुठेही इतर जिल्ह्यात जावं लागलं नाही, महाराजांचा पुतळा आमच्याच जिल्ह्यात झाला, तयार झाला आणि आज हे अतिशय चांगलं दिमागदार रुबाबदार एक वास्तू उभी राहिली आणि ती खरोखरच मनाला समाधान देणारी आहे. मी चिपळूणवासियांना शुभेच्छा देतो आणि आपण, आपण पण ह्या सगळ्या वास्तूला मेंटेन केलं पाहिजे, नुसतं नगरपालिका करते म्हणून नाही, ही आपल्यावर पण जबाबदारी आहे. परत एकदा मी सगळ्या शिवभक्तांना मनापासून शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी.